प्राइस तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी हे कलेक्शन प्रोव्हाइड करते, त्यामुळे इथे यायला विसरू नका, कारण इथे साड्यांचं समुद्र इथे.
हो हो.
आपण म्हणतो ना की लग्न प्रसंगामध्ये आपल्याला साड्या हव्या आहे, फॅन्सी साड्या. आता ही साडी तुम्ही स्वतः बघा, वेट बघा याचं. हाच बेनिफिट आहे की जेव्हा आपण रिअल मॅन्युफॅक्चरर जोडतो ना, तर तिथे तुम्ही पण खुश,
बरोबर.
ग्राहक
तुमचा ग्राहक खुश आणि सर्वात मोठी गोष्ट तुमचा व्यवसाय बिल्ड होईल.
नाही म्हणजे विशेष आम्ही घेताना किती महाग घेतो ग ह्या साड्या.
डेफिनेटली येस. आणि हा सर फरक. आता ह्या काउंटरला जर आपण आलो आणि जेव्हा तुम्ही तुमचा माइंडसेट सेट करतात की नाही मला साड्यांचं कलेक्शन ठेवायचंय, पण त्यासाठी बेस्ट ऑप्शन कुठला आहे, तर मी सांगू इच्छितो की केसरिया टेक्सटाईल कंपनी ही एक अशी एकमेव अशी कंपनी आहे.
नाही म्हणजे विशेष आम्ही घेताना किती महाग घेतो ग ह्या साड्या.
डेफिनेटली येस. आणि हा सर फरक बघा.
2500, 2,500-3,000.
नाही मॅडम, फक्त 515 रुपयाला.
काय तर चेष्टा करताय, खरं खरं सांगताय काय?
नाही, येस बाय मॅडम, फक्त 195 रुपयाला आहे.
आई,
तुम्हाला फक्त बोलण्यासाठी नाही, तर मी तुम्हाला रेट तुम्हाला मी सांगू इच्छितो.
नाही, आम्ही बाहेर ज्या घेतो ते.
आम्ही जे घेतो आम्ही ते सांगतो आणि ऑफिस
डेफिनेटली.
ओके, तर मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये आपण सगळं जे केसरिया टेक्सटाईलची टूर आहे ती घेतली सरांसोबत, जे ओनर आहेत केसरिया टेक्सटाईलचे. आज आपण त्यांचं साडी कलेक्शन पाहणार आहोत, किती प्रकारच्या कॅटेगरीमध्ये साड्या आहेत आणि त्यांचे प्राइजेस वगैरे सगळं आपण डिटेलमध्ये पाहतोय. तर इथे सर आहेत जे आपल्याला डिटेलमध्ये सगळं साड्यांबरोबर एक मिनिट.
आपल्याला आज पूर्णपणे साडीचे कलेक्शन हे दाखवणार आहे. यांचं नाव आहे शशिकांत मराठे. तर चला तर मग.
मित्रांनो नमस्कार, सुप्रभात. जसं आता मॅडमांनी सांगितलं की आज आपण पूर्ण केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये काय काय प्रोडक्ट आहे आणि आपण त्याच्या व्यापारासाठी किंवा देण्या घेण्यासाठी किंवा आपण त्याचा वापर कसा करू शकतो ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आणि आम्ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की इथे सुरुवात होते फक्त 45 पासून. पण मित्रांनो हे रिअल आहे का रिअल आहे तुम्ही स्वतःच पाहू शकतात की इथे आपण जे पण प्रोडक्ट बघतो ना त्याच्यात बारकोड सिस्टम असते आणि याचा आपण वापर काय करू शकतो. सर्वात प्लस पॉईंट, याचा आपण लहान मुलांसाठी फ्रॉक बनवू शकतो, दुपट्टे बनवू शकतो किंवा घरात डेकोरेशनसाठी आपण याचा चांगल्या प्रकारे वापर करू शकतो.
ओके.
म्हणजे मल्टीपर्पज यूज आपण करतो. आणि सर्वात प्लस पॉईंट, तुम्ही इथे जेवढे प्रोडक्ट पाहताय ना मित्रांनो, बारकोड सिस्टम आहे. मी मागच्या 20 वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये काम करतोय आणि ही जी वस्तू आहे ना ही तुम्हाला पूर्ण सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि त्यामुळे जिथे क्लिअरिटी आहे, जिथे ट्रान्सपरन्सी आहे, तिथे तुम्हाला व्यापारात कुठलाही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही ओपनली तुम्ही व्यवसाय करू शकता. कारण जिथे ओपनली असतं ना तिथे ग्राहक अट्रॅक्ट होतात. तुम्ही पाहू शकता की इथे बारकोड सिस्टम दिलं आहे, किती पीस राहणार आहे, कशा प्रकारचं काय राहणार आहे, तर अशा प्रकारचं. आणि इथे आपण उभे आहेत ना मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की 365 दिवस चालतील अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. मग त्याच्यात georgette, weightless, chiffon, marble, Turkey अशा प्रकारचे विविध कलेक्शन. आणि कलेक्शन जर
आणि यांचं प्राइसिंग कसं असणार
हा.
येस मॅम, मी तुम्हाला सांगू इच्छितो की इथे आपण जर बघितलं ना, बघा तुम्ही आता पाहू शकतात हे जे कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय वेटलेस फॅब्रिक मध्ये बघा किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन बघा.
आहे?
साडी जेवढी सुंदर आहे, येस, देण्या घेण्यासाठी किंवा डेली वेअरसाठी तुम्ही पाहू शकता.
डेली वेअर साठी आपण हो.
मल्टी कलर मध्ये तुम्हाला ह्या प्रकारचा सर्व शेड भेटणार आहे.
होय.
आणि याची प्राइस जर आपण बघितली तर फक्त 245 रुपयाला तुम्हाला भेटणार आहे आणि ही आपण आरामाने 450 पर्यंत विकू शकतो डेफिनेटली.
बर. हो.
आणि ग्राहक काय असतं की क्वालिटी चेक करतात की 100 रुपयाला साडी जर भेटणार तर ते मी कितीला घेऊ शकते किंवा कितीला सेल आउट करू शकते, 250ला साडी तर मी ती कितीला सेल आउट करू शकतो.
बरोबर आहे.
म्हणजे आपल्यापेक्षा ग्राहक जास्त हुशार आहे. आणि आज लोक क्वांटिटी नाही बघत, क्वालिटी बघतात.
ग्राहक हुशार आहे. क्वालिटी बघतात.
कारण आपण आज शोरूम मध्ये जर गेलो तर आपण रेमंड, दिग्जम, सियाराम, पोलो अशा प्रकारचा आपण ब्रँड बघतो आणि सर्वांना ब्रँड हवंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि मी माझ्या ग्राहकांना तुमच्या चॅनलच्या वतीने सांगू शकतो की ही जी कंपनी आहे केसरिया टेक्सटाईल कंपनी मागच्या 48 वर्षापासून टेक्स्टाईल फील्डमध्ये आपलं काम करते.
ओके.
आणि तुम्हाला माहितीच आहे की सुरत सिटी जी ती एक तर डायमंड आणि टेक्स्टाईलसाठी तुम्हाला फेमस आहे.
टेक्सटाईल साठी. हो.
तर मित्रांनो, अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे आणि सुरुवात इथूनच होते, म्हणजे 365 दिवस चालतील अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. नेक्स्ट काउंटरला जर आपण इथे आलो तर इथे तुम्हाला 219 पासून तुम्हाला साड्यांचं कलेक्शन स्टार्ट होतं. आणि आपण जर बघितलं तर अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचे जे कलेक्शन आहे, आपण म्हणतो ना की आयरांसाठी आपल्याला साड्या हव्या आहे, तर इथे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व फॅन्सी कलेक्शन पाहायला भेटणार आहे.
बरोबर आहे.
आणि मी माझ्या व्ह्युअरांना सांगू इच्छितो की बघा, व्यवसाय लहान असो किंवा मोठा असो, त्यासाठी जो माइंडसेट असतो ना तो फार इम्पॉर्टंट असतो.
हो.
आणि जेव्हा तुम्ही तुमचा माइंडसेट सेट करतात की नाही मला साड्यांचं कलेक्शन ठेवायचंय, पण त्यासाठी बेस्ट ऑप्शन कुठला आहे, तर मी सांगू इच्छितो की केसरिया टेक्सटाईल कंपनी ही एकमेव अशी कंपनी आहे जिथे तुम्हाला साड्यांसोबत बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन बघा.
सुंदर आहे.
याची बॉर्डर जर बघितली मॅडम तुम्ही स्वतःच पाहू शकता, फॅब्रिक तर फार सुंदर आहे, बॉर्डर तुम्ही पाहू शकता कटवर्क बॉर्डर आहे आणि विथ सिरोस्की दिलेली आहे.
होय.
आणि येस, आता आपण जो बंडल आपण हातात घेतलाय मॅडम बघा तुम्ही पाहू शकता 340 रुपयाला ही साडी आहे.
ह्यांची प्राइस काय असेल? हा हा. ओके.
आपण आरामाने याला 550-600 पर्यंत विकू शकतो, म्हणजे डबल मार्जिन आपण आपल्या ग्राहकांना देऊ शकतो. आणि मी तुमच्या चॅनलच्या वतीने ग्राहकांना सांगू इच्छितो की तुम्ही डिसाईड करा की तुमच्याकडे ग्राहक कसे येतात आणि जी वस्तू आहे त्याच्यात 40 ते 50% तुम्ही मार्जिन ऍड करून तुम्ही विकू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही पण खुश, तुमचा ग्राहक पण खुश आणि त्याच्याने काय होणार की तुमचं नेटवर्क बिल्ड होईल.
ग्राहक पण खुश. प्रत्येक साडीला ब्लाउज पीस सुद्धा अटॅच आहे ना?
ओके, 630 कट तुम्हाला भेटणार आहे. बघा सर्वात प्लस पॉईंट काय आहे की इथे जी साडी तुम्हाला दिली जाते ना त्याच्यात सर्वात प्लस पॉईंट की फॅब्रिक तर लिहिलेलंच आहे, पण साडी कशी राहणार आहे किंवा त्याचं बघा आता ही तुम्ही प्रिंट पाहू शकता बघा किती सुंदर अशा प्रकारचा देण्या घेण्यामध्ये आपण ज्या साड्या वापरतो ना त्या साड्यांच्या.
हा. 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 सुंदर आहे.
आणि याच्यात प्लस पॉईंट याचा बघा ब्लाऊज, फॅन्सी ब्लाऊज दिले, म्हणजे असं नाही की नॉर्मल तुम्हाला साडी दिली जाते किंवा ब्लाऊज त्याच्या जे येते.
आणि प्लस सूत सुद्धा मंडळी खूप छान आहे डेली वेअरला.
येस डेफिनेटली.
आणि कलर कॉम्बिनेशन तर तुम्ही बघताच आहे, एकदम इंग्लिश कलर आहे, त्यामुळे काय तुम्ही सपोज घेतला जरी स्वतःसाठी किंवा दिला जरी तरी खूप छान आहे खरं.
हो हो हो. आता बघा, आता थोडं आपण फॅन्सी कलेक्शन आपण बघूया. आता याच्यात आपण जे कलेक्शन बघणार आहोत ते फारच अट्रॅक्टिव्ह असं कलेक्शन आहे. सिरोस्की बॉर्डर तुम्हाला दिली जाणार आहे आणि त्याच्यात आपण पॅटर्न जर बघितले ते सुद्धा फारच अट्रॅक्टिव्ह आहे. बघा कारण काय, ग्राहकांना जी वस्तू हवी ना ती जर आपण त्यांना दिली तर 101% त्याचा बेनिफिट होणार आहे. बघा आता तुम्ही स्वतःच पाहू शकतात किती
हो.
वाव.
सुंदर अशा प्रकारचा कलेक्शन आहे. बघा स्वारोवस्की बॉर्डर दिली जे, पण बुटे जे तुम्ही पाहताय फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचा कलेक्शन आहे.
येस.
आणि इथे हाच तर सर्वात मोठा प्लस पॉईंट आहे की आपण रिअल मॅन्युफॅक्चरशी जुडलो तर तिथे आपल्याला
हा,
हा, बरोबर.
क्वालिटी चांगली भेटते.
आणि विशेष म्हणजे ना असं बघायला मिळालेलं नाहीये कुठे, नाही?
येस
हो, बरोबर बरोबर.
डेफिनेटली, कारण हीच तर ओळख आहे केसरिया टेक्सटाईल कंपनीची की इथे तुम्हाला जी पण वस्तू आहे ती तुम्हाला दाखवली जाते.
हा, हो, वेगळं आहे.
आता बघा इथे लाईव्ह पर्चेसिंग चाललेली आहे आणि त्यांना सेल्स एक्झिक्युटिव्ह जे आहेत ते सांगतात की तुम्हाला कशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे.
हो.
इथे आपण जर बघितलं तर अशा प्रकारचा फॅन्सी कलेक्शन सुद्धा तुम्हाला पाहायला भेटणार आहे. बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता. ज्यांना फॅन्सी साड्यांचं जसं आपण म्हणतो ना की आयरांसाठी देण्या घेण्यासाठी कॉन्सेप्ट हवा आहे तर तुम्ही स्वतःच पाहू शकता किती मस्त अशा प्रकारचा बॉक्स कॉन्सेप्ट आहे. बघा ब्लाऊज तुम्ही पाहू शकतात आणि साडी तुम्ही फॅब्रिक. आणि मित्रांनो तुम्ही पीक बघू शकता की किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. आणि जास्त तर तुम्ही स्वतःच याच्याबद्दल वर्णन करू शकता की किती सुंदर कॉन्सेप्ट
नाही म्हणजे सांगायचं
हे बघ
आहे.
काय, चेहऱ्यावरती स्माइल बघून तुम्हाला कळलं असेल किती
हे.
<laughs> डेफिनेटली.
सुंदर आहे.
तर अशा प्रकारचा फॅन्सी कॉन्सेप्ट सुद्धा तुम्हाला भेटणार आहे.
बॉर्डर छान आहे.
येस डेफिनेटली.
हो, नाही खरंच
बॉर्डर पण मस्त.
येस, जॉर्जेट फॅब्रिक वरती हे पूर्ण कलेक्शन असणार आहे.
मस्त आहे. हा,
आणि पॅकिंग किती सुंदर आहे बघा.
नाही खरंच मस्त.
आपण जर गिफ्ट कोणाला द्यायचं असेल तर आपण पॅकिंग करून ज्यांना पण आपण देऊ तो सुद्धा एकदम खुश होणार आहे डेफिनेटली.
ते पण खूप एकदम.
हम्म.
तर आता आपण जाऊया हळूहळू आपल्या दुसऱ्या काउंटरकडे की तिथे कशा प्रकारचं कलेक्शन भेटणार आहे. बघा आता तुम्ही इथे पाहू शकतात लेहरिया बांधणी. अगोदर लेहरिया बांधणी जो कॉन्सेप्ट होता ना मॅडम, तो राजस्थान किंवा गुजरात पुरता मर्यादित होता,
हा हा.
ओके.
बरोबर.
पण आता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत लेहरिया आणि बांधणीचा कॉन्सेप्ट हा येत असतो. याच्यातनं आपण काही पॅटर्न बघूया. बघा आता हा मरून कलरचा साडी बघा किती सुंदर कॉन्सेप्ट आहे.
चला.
बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता, ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. आणि मित्रांनो येस डेफिनेटली तुम्ही पाहू शकता बघा किती छान कॉन्सेप्ट आहे.
टाकून बघ अंगावर. <laughs> छान वाटते.
तर अशा प्रकारचा आणि सर्वात प्लस पॉईंट मॅडम बघा तुम्ही याचा ब्लाऊज तुम्ही फॅन्सी बघा.
हम्म.
असं नाही की साडीचा कॉन्सेप्ट असा आहे तर ब्लाऊज सुद्धा एकदम हेवी तुम्हाला दिलेला आहे. आणि ह्यावरती मित्रांनो तुम्ही कलर तर चांगले आहे पण याच्यावरती तुम्ही बघा हाऊस वाईफ असेल तर 25-30 हजारची जी अमाऊंट आहे ती लावून तुम्ही घरी बसल्या व्यवसाय सुरू करू शकता.
कलर मस्त आहे एकदम. बरोबर. हम्म.
पण ज्यांना शॉप ओपन करायची कमीत कमी 4 ते 5 लाखाचे तुम्ही अमाऊंट टाका, कारण एवढं अमाऊंट तुम्हाला टाकावं लागेल.
हा हा.
कारण कसं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला वन बाय वन ठेवावं लागेल.
बरोबर.
फक्त प्रिंटेड साड्या किंवा काठापदरा साड्या ठेवून चालणार नाही, कारण आपल्याकडे काय असतं की एरिया वाईज ग्राहक असतात.
हम्म. हम्म.
आता आपण महाराष्ट्र जर म्हटलं तर फार मोठं राज्य आहे आणि त्याच्यात युपी, बिहार, झारखंड किंवा साऊथचे सर्व राज्याचे
हम्म. बरोबर. हा.
सर्वच लोक.
ग्राहक असतात आणि त्यांची आवड असते की मला यांच्या दुकानात माझ्या कॉन्सेप्ट यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
तर तशा प्रकारचा सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे.
हम्म.
इथे आपण जर बघितलं तर कॉटन बेसवरती तुम्हाला सर्व कलेक्शन पाहायला भेटणार आहे. बघा आता इथे कॉटन आपण जर बघितलं, आता ही साडी तुम्ही बघताय तुम्ही मला फक्त अंदाज गेस करा की ही साडी कितीला असेल, मग मी याची रिअल प्राइस तुम्हाला सांगतो. बघा, तुम्ही गेस करा फक्त.
ही 700-800 हजार रुपयापर्यंत असेल का गं?
मॅडम, फक्त 195 रुपयाला आहे.
आई.
तुम्हाला फक्त बोलण्यासाठी नाही तर मी तुम्हाला रेट तुम्हाला मी सांगू इच्छितो.
नाही, आम्ही बाहेर ज्या घेतो ते.
आम्ही जे घेतो आम्ही ते सांगतो आणि ऑफिस वेअरला अशाच साड्या घालतात बायका.
डेफिनेटली येस. आता बघा, मी नाही बोलत, आमचं बारकोड सिस्टम बोलतो. कितीला आहे?
ऐक, 195.
195.
आता विचार करा तुम्ही, 195ला ही साडी तुम्ही 700-800 रुपये सांगितलं, आपण ग्राहकाला 400ला तरी दिली तरी ग्राहक खुश होणार की नाही होणार?
हा.
हा हा.
हो ना.
तर हाच बेनिफिट आहे की जेव्हा आपण रिअल मॅन्युफॅक्चरिंग जोडतो ना, तर तिथे तुम्ही पण खुश,
बरोबर.
ग्राहक पण खुश.
तुमचा ग्राहक खुश आणि सर्वात मोठी गोष्ट तुमचा व्यवसाय बिल्ड होईल.
हो. नाही म्हणजे विशेष आम्ही घेताना किती महाग घेतो ग ह्या साड्या.
डेफिनेटली येस. आणि हा सर फरक. आता ह्या काउंटरला जर आपण आलो तर इथे तुम्हाला फॅन्सी कॉटनचं तुम्हाला कलेक्शन भेटणार आहे. बघा, आता तुम्हाला मी दाखवू इच्छितो की जसं आपल्याकडे टीचर्स असतात
हा.
हा.
किंवा जे ओल्ड जे असतात, जे वयस्क बाया, आता बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात
एक
ते डिझाईन वारली
हे.
वारली पेंटिंग.
येस, ही जी पॅटर्न हे वारले पॅटर्न आहे
हा.
हा.
आणि ओल्ड नाही, आजकाल ट्रेंड मध्ये आहे.
आणि हे कॉटन अँग 30 पासून
हा.
हो हो हो, ट्रेंड मध्ये आहे.
तर 50-60 पर्यंत सर्व केलं. आणि बघा तुम्ही स्वतःच पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचं आहे.
सुंदर आहे.
म्हणजे वारली प्रिंट नाव ऐकलं होतं, पण तुम्ही आता इथे बघू शकतात की वारली तुम्हाला एम्ब्रॉयडरीचा पूर्ण टचअप दिलाय, डिझाईन
डिझाईन आहे याच्यावर.
हो, टचअप दिलेला आहे आणि असं प्रिंट नाही, हाताने
दिलेली आहे. तर
हा.
केलेलं आहे, त्यामुळे हा पूर्ण
येस, हे एम्ब्रॉयडरीचं पूर्ण काम आहे. येस,
येस.
एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यामध्ये.
हा. तर अशा प्रकारचा फॅन्सी कॉन्सेप्ट जर मित्रांनो तुम्हाला हवा असेल ना, तर त्या प्रकारचा सुद्धा कॉन्सेप्ट तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर बघा तुम्ही कॉटन बेस मध्ये तुम्ही पाहू शकतात, गढवाल कॉटन याला म्हणतात.
कलर. <laughs> ओके.
सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे आणि पॅटर्न तुम्ही स्वतःच पाहू शकता किती छान आहे बघा. म्हणजे मित्रांनो तुम्हाला इथे काउंटर बाय काउंटर आम्ही जेवढं साड्यांचं कलेक्शन दाखवतोय ना, ते सर्व कलेक्शन तुमच्या इथे 100% रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे.
मस्त आहे.
आता ह्या साडीचं आपण जर बघितलं तर 350 रुपयाला ही कॉन्सेप्ट आहे.
हा. बरोबर.
आपण आरामाला 650-700 पर्यंत विकू शकतो.
हम्म हम्म हम्म.
आणि अशा प्रकारचं विविध पॅटर्न्स बघा, आता इथे आपण बघतोय हा सुद्धा कॉन्सेप्ट फार मस्त आहे बघा. आता ही जर आपण प्रिंट बघितली तर फक्त 245 रुपयाला तुम्हाला ही प्रिंट येणार आहे. बघा सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे आणि तुम्ही स्वतःच फील करू शकतात की असे जर पॅटर्न आपण ठेवले, कारण आपल्याकडे ग्राहक जे असतात ना त्यांना अशा प्रकारचं पॅटर्न हवंय
हम्म.
बरोबर.
फॅन्सी कॉन्सेप्टमध्ये.
विशेष म्हणजे युनिक आहे सगळंच.
हो.
हा, युनिक आहे.
डेफिनेटली मॅम, तुम्ही जेवढं तुम्ही बघताय ना की तुम्हाला कुठलाही असा पॅटर्न ओल्ड वाटला नसेल,
हा. नाही नाही, युनिक
बरोबर.
कारण तुम्ही आतापर्यंत सर्व प्रवास करताय, बघताय तुम्ही की कलेक्शन कशा प्रकारचं आहे, कशा प्रकारचे पॅटर्न तुम्हाला भेटतील.
आहे सगळंच. येस.
तर अशा प्रकारचं A to Z range मित्रांनो तुम्हाला आमच्या इथे केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेटणार आहे. इथे आपण जर आलो, आपण म्हणतो ना मराठमोळ्या साड्यांचं काठापदराचं कलेक्शन,
हा, काठापदरांच.
काठापदर.
डेफिनेटली तर ह्या काउंटरला तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन भेटणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात. आता हे फॅन्सी ब्लाऊज आलंय, याची साडी बघा तुम्ही स्वतःच जर घेतली
वाव.
हा.
तर कसा कॉन्सेप्ट आहे मित्रांनो बघा.
अगं बघ की कसलं कॉन्ट्रास्ट आहे, किती सुंदर आहे नाही?
डेफिनेटली. आता मॅडम गेस करा की याचे प्राइस काय असेल, फक्त
मी
तू करतो. काय वाटत, काय वाटत?
तुम्ही फक्त सांगा, कारण मित्रांनो बघा,
2500, 2,500-3,000.
नाही मॅडम फक्त 515 रुपयाला
काय तर चेष्टा करताय, खरं खरं सांगताय काय?
नाही. येस भाई साहब इसका बंडल देना ना जरा वहां से, ये रहा पड़ा हुआ है सामने.
इथे तुम्ही बघू शकता त्याचं वर्क आहे, किती सुबक आहे.
हाँ येस, आता मॅडमांनी सांगितलं की चेष्टा करताय, पण नाही मित्रांनो, केसरिया टेक्सटाईल कंपनी चेष्टा करत नाही.
600-600 मध्ये मिळेल.
रिअल मॅन्युफॅक्चररची ओळख आहे. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात, बारकोडेड सिस्टम दिली आहे. आणि मॅडम बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात.
येस.
ठीक आहे की एक रिअल मॅन्युफॅक्चरर जेव्हा तुम्ही येतात, आता बघा काठापदरामध्ये आपण तर हा कॉन्सेप्ट बघितला.
हा.
आता हे बघा, तुम्ही कॉन्सेप्ट पाहू शकतात. बघा किती सुंदर कॉन्सेप्ट आहे.
हम्म हम्म हम्म.
बघा, स्पन कॉटन मध्ये पूर्ण विविंग कॉन्सेप्ट आहे.
हा.
तर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकता किती मस्त कॉन्सेप्ट आहे आणि फॅन्सी.
कॉटन मध्ये
आणि अशी रेंज आपण जर ठेवली ना तर ग्राहक डेफिनेटली, कारण त्याला जशी वस्तू हवी.
फॅन्सी आहे. हम्म हम्म हम्म.
Yes definitely. आता हे जर आपण पाहतोय ना, जॉर्जेट फॅब्रिक वरती फार मस्त असा कॉन्सेप्ट आहे.
वाव.
बघा बघा,
ग्रीन आहे ना तुझ्याकडे अशी काहीतरी आहे वाटतं असं.
आता ही याची प्राइस तुम्ही गेस करा की ही कितीला असेल.
ही आरामात यार पुन्हा मग ते 2-2 2000च्या पुढे असेल.
हे बघा त्याचं ब्लाऊज नाही, याचा पण मी तुम्हाला दाखवतो. भाई साहब इसका बंडल देना ना सामने से.
सांगते साकू केवढी सुंदर आहे.
परवा याच
ओके, तुम्ही कितीला म्हटलं मॅडम?
2-2,500 100%.
फक्त 595 रुपयाला मित्रांनो, 600 रुपयाला ही साडी आहे. ही जर आपण आपल्या ग्राहकांना 900 रुपयाला पण विकली तरी तुमचं आपण जास्त बेनिफिट आपल्याला ठेवायचं नाही, पण
आरामात आरामात घेणार.
प्रवीण भाई को भेजना, आपके साथ में है प्रवीण भाई को भेजना नीचे.
ग्राहकांना आपण
आम्ही भरपूर पैसा घालवतो.
का ग आपल्याला मिळत का नाही का असल्या साड्या? तिथे मिळतच नाही अगं अशा.
तर मित्रांनो मॅडमांचं सांगणं आहे की ही साडी एवढ्याला तुम्हाला भेटणार, पण तुम्हाला त्याच्यापेक्षा अर्ध्या प्राइस मध्ये तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी हे कलेक्शन प्रोव्हाइड करते. त्यामुळे इथे यायला विसरू नका, कारण इथे साड्यांचं समुद्र इथे.
हो हो.
आपण म्हणतो ना की लग्न प्रसंगामध्ये आपल्याला साड्या हव्या आहे, फॅन्सी साड्या. आता ही साडी तुम्ही स्वतः बघा, वेट बघा याचं. ओके, आता गेस करा मॅडम ही साडी कितीला असेल. मग याचं मी रिअल प्राइस तुम्हाला मी सांगणार आहे. बघा कॉन्सेप्ट तुम्ही, हा
आरामात.
3-4.
ओके ठीक आहे. आता बघा तुम्ही साडी बघा अगोदर.
म्हणजे मी आता गेल्या महिन्यातच पाहिलं
येस,
हो.
म्हणून सांगते 3.5-4.
तुम्ही कॉन्सेप्ट बघू शकता. ही साडी फक्त आपल्याकडे 2400 रुपयाला आहे. म्हणजे डबल मार्जिन ठेवून तुम्ही आरामाने तुमचा व्यवसाय वाढवू शकतात. आणि कॉन्सेप्ट बघा किती सुंदर आहे,
परवाच पाहिलेलं मी साड्या
हा ना.
सॉफ्ट मटेरियल एकदम.
3.5.
मित्रांनो हाच बेनिफिट आहे की रिअल मॅन्युफॅक्चर जेव्हा तुम्ही जुळाल तर एवढे बेनिफिट तुम्हाला आमच्याकडनं भेटणार आहे. त्यामुळे यायला इथे विसरू नका. आणि सर्वात प्लस पॉईंट, जर तुम्ही सुरतला येण्याचं मन केलं असेल तर तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
ओके.
तर तिथून तुम्ही फक्त कॉल करा आणि तुम्हाला सुरत स्टेशनला तुम्ही असाल किंवा एअरपोर्टला तुम्ही आला असाल, जिथे असाल तिथे फक्त एक कॉल करा, पिक अँड ड्रॉपची व्यवस्था दिलेली आहे.
ओके. आणि डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण चेक करा.
व्हिडिओ कॉलिंग पण तुम्ही करू शकतात.
ओके.
काही ग्राहक आपल्याकडे इथे येऊ शकत नाही तर व्हिडिओ कॉलिंग तुम्ही सर्व कलेक्शन पाहू शकतात, PDF link मागू शकतात.
बरोबर.
आणि त्याचबरोबर COD, cash on delivery.
हा, Cash on delivery.
आता तुम्हाला वाटतं की 20-25 हजाराचं मला कलेक्शन बघायचं, अशा प्रकारच्या साड्या तुम्हाला तुमच्या तिथे विकल्या जात असतील तर डेफिनेट तुम्ही 5-10 पॅटर्न मागवा, आरामाने 20-25 हजाराचं बिल तुमचं बनणार आहे.
हा, बरोबर. हा. बरोबर.
व्हिडिओ कॉलिंग सीओडी तुम्हाला अवेलेबल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण इथे बघितलं काठा पदराचे जे कॉन्सेप्ट आहे, हेवी कॉन्सेप्ट, ते तुम्हाला ह्या आमच्या या काउंटरवरती तुम्ही तिकडे पाहू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
सुंदर असे सॅम्पल पण तिकडे लागलेले आहे आणि अशा प्रकारचं कांजीवरम, धर्मावरम जे असतात कॉन्सेप्ट ते तुम्हाला भेटतील.
हम्म.
आणि आपण इकडे जर आपण जातोय नेक्स्ट काउंटरला, तिथे डाईड म्हणजे आपण लग्न प्रसंगामध्ये जसं साड्या वापरतो ना आपण डाईटच्या, तर त्या प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे.
हा, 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 हा.
आणि आपण काही सॅम्पल बघूया की कलेक्शन कसं राहणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला इथे पाहायला भेटेल. बघा, जिमीचे नाव तुम्ही ऐकलं असेल साड्यांचं, ठीक आहे.
ऐकलंय, ऐकलंय, नाव ऐकलंय.
आता गेस करा की ही साडी तुम्हाला कितीला भेटणार आहे किंवा कितीपर्यंत आपण रिटेलमध्ये घेऊ शकतो. बघा, तुम्ही स्वतःच वेअर करू शकता की कॉन्सेप्ट कसा आहे.
4-5,000 असतील का? 3-4,000.
याची रेंज आपण जर बघितली ना आपल्याकडे जिमीचे 1100 पासून तर 1500, 1800, 2000 पर्यंत तुम्हाला हे सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला इथे पाहायला भेटतील.
बापरे.
डेफिनेटली बघा, पूर्ण हेवी वर्क तुम्हाला दिलंय आणि अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला मित्रांनो इथे पाहायला भेटणार आहे. बघा, आता हे तुम्ही बघितलं, आता हा पॅटर्न बघा किती सुंदर कॉन्सेप्ट आहे. तर अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं आपण, मी तर म्हणतो ना की साड्यांचं माहेरघर म्हणजे केसरिया टेक्सटाईल कंपनी. आणि मित्रांनो, या माहेरघरामध्ये तुमचं स्वागत आहे. या तुमचं लहान बजेट असेल तरी तुम्ही येऊ शकता, मोठं बजेट असेल तरी तुम्हाला येणार आहे. आणि हो, सर्वात प्लस पॉईंट की तुम्ही बिंदास व्हा की व्यवसाय मला कसा करायचा आहे, ग्राहकांना आकर्षित कसा करायचा आहे, किती बजेट लावून मला व्यवसाय सुरू करता येईल, डेफिनेटली सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार.
म्हणजे त्याची पूर्ण माहिती तुम्ही देणार.
येस, ऑफलाईन ऑनलाईन दोघे ठिकाणी तुम्हाला पूर्ण माहिती भेटणार आहे.
बर.
त्यामुळे निश्चिंत व्हा आणि निश्चिंतपणे बिझनेस करा.
हा.
येस, ठीक आहे,
तर मंडळी, तुम्ही साड्यांचे कलेक्शन बघितले, अप्रतिम असे होते. आमच्या दोघींना पण प्रचंड प्रमाणामध्ये साड्यांचे कलेक्शन आवडले आणि प्राइस बघून तर आम्ही शॉक झालो, म्हणजे आमचा पूर्ण गेस चुकला होता.
येस. हो. असं वाटलं आतापर्यंत खूप सारे पैसे खर्च झालेत विनाकारण आमचे.
खरंच खरंच.
खरी गोष्ट आहे. हो,
<laughs>
तर आम्हाला तर खूप आवडले साडीचे कलेक्शन.
तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा कमेंट सेक्शन मध्ये सांगा. आणि असं साड्यांचं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल किंवा अशा साड्यांच्या कलेक्शनचा बिझनेस तुम्हाला स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यासोबत ॲड्रेस सुद्धा आहे, कॉन्टॅक्ट करा आणि सर सगळी माहिती तुम्हाला नक्कीच देतील.
डेफिनेटली मित्रांनो, व्यवसाय तुम्हाला जसं तुम्ही हाऊस वाईफ असाल तर तुम्ही घरून सुद्धा व्यवसाय करू शकता किंवा मोठ्या प्रमाणात तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा आहे तर तुम्ही इथे या, तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल, सर्व प्रकारचे इन्फॉर्मेशन किंवा डाऊट असतील ना ते सुद्धा क्लिअर केले जातील.
Thank you.
Thank you.
Sari kurti या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.